नमस्कार नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं खूप खूप स्वागत आजचा विषय अतिशय छान आहे दोन ऑक्टोबरला म्हणजे गांधी जयंतीला जे सूर्यग्रहण लागणार आहे ते भारतामधून दिसणार आहे का ते सगळ्यांनी पाळायचं आहे का त्याचा ग्रहण काळ आणि सूतक काळ भारतामध्ये मान्य होणार आहे का कुठं कुठं दिसणार आहे याबद्दल डिटेल्ड माहिती मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सब्स्क्राइब करा आणि सोबतचा बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका मागील वर्षीच्या सर्व ग्रहणांची माहिती तुम्ही नॉलेज बास्केट इंडियावर बघितली आणि त्याला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून थँक्यू सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहण चालू झाल्यापासून बारा तास आधी पाळायचा असतो सायंटिफिकली ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे आणि या ग्रहणाचा तसा बाळावर किंवा गर्भवतीवर कुठलाही परिणाम होत नाही परंतु ज्योतिषशास्त्राप्रमाणे या ग्रहणांचा मानवी जीवनावर विपरीत परिणाम पडतो असं म्हटलं जातं आता ग्रहणं कुठली मान्य असतात जी ग्रहणं भारतामधून दिसणार असतात जी ग्रहणं आपल्या देशातून दिसतात ती ग्रहणं सुतक काळ आणि ग्रहण काळ पाहण्यासाठी मान्य आहे असं ज्योतिषशास्त्राने देखील सांगितलं आहे आता आपण माहिती बघूया दोन ऑक्टोबरचं जे दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आहे आपल्या भारतामधलं ते पाळायचं आहे की नाही आणि ते भारतामध्ये लागू होणार आहे की नाही आता सूर्यग्रहण म्हणजे काय जेव्हा okay. चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो त्यावेळेला लागतं सूर्यग्रहण आता हे जे सूर्यग्रहण आहे हे चौथं ग्रहण आहे या वर्षाचं आणि या वर्षाचं हे शेवटचं सूर्यग्रहण आहे सूर्यग्रहणामध्ये हे दुसरं सूर्यग्रहण आहे हे ग्रहण दिसणार आहे अमेरिका दक्षिण अमेरिका अर्जेंटिना आणि अटलांटिक महासागरामध्ये भारतामधून हे सुद्धा ग्रहण दिसणार नाहीये त्यामुळे भारतामध्ये पंचांगाप्रमाणे हे ग्रहण दिसणार नसल्यामुळे पाळण्याची देखील गरज नाही यावर्षी झालेली पहिली दोन ग्रहणं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ते देखील भारतामध्ये दिसलं नाही अठरा सप्टेंबरचं आणि दोन ऑक्टोबरचं ती देखील भारतात दिसणार नाही आहेत म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला कळलं आहे की यावर्षी कुठलंही ग्रहण भारतातून दिसणार नाही आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे भारतामध्ये ही ग्रहणं भारता दिसत नाही आहे त्यामुळे भारतामध्येही अमान्य आहेत भारतामध्ये ही ग्रहणं पाळण्याची देखील गरज नाही याविषयी कुठलेही प्रश्न तुम्हाला असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा थँक्यू